वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळविण्यासाठी महिलांनी करावयाचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या 7 जन्मांसाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आपल्या समाजात मागच्या बऱ्याच काळापासून रूढ आहे. हिंदू धर्मात ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा दिवस महत्त्वाचा मानला आहे. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि दिवसभर उपवास करतात.
हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागामध्ये वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात. तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून 3 परिक्रमा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात.
वट म्हणजे वटवृक्ष. हा एक विशाल वृक्ष आहे ज्यामध्ये त्या झाडाच्या जटा लटकत असतात. याला सावित्री देवी मानले जाते. हिंदू पुराणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या वटवृक्षात राहतात असे मानले जाते. म्हणून या झाडाखाली बसून त्यांची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. वटसावित्रीच्या उपवासात बऱ्याच महिला ह्या 3 दिवस आधीच उपवास करतात, परंतु काही महिला ह्या फक्त वटसावित्रीच्या पूजेच्याच दिवशी उपवास करतात आणि पूजेनंतर भोजन करतात. ही पूजा वटवृक्षाच्या झाडाखाली केली जाते. मात्र यामागे काही शास्त्रीय कारणे देखील सांगितली जातात. वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असल्याने स्त्रियांनी या झाडाच्या सानिध्यात राहणे चांगले असते. त्यामुळे हे व्रत करणे अतिशय उपयुक्त ठरते. याबरोबरच एकमेकींना वाण दिल्याने आपल्याकडून दान केले जाते. वडाचे झाड ज्याप्रमाणे अनेक वर्ष आयुष्य जगते त्याचप्रमाणे आपल्या पतीलाही दीर्घायुष्य मिळावे, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातवंडे असा माझ्या प्रपंचाचा विस्तार वाढू दे असे वटपौर्णिमेला स्त्रिया गाराणे घालतात.
नमस्कार, माझी माईमध्ये मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगांची साडी नेसणे अशुभ मानले आहे आणि कोणत्या रंगांची साडी नेसणे शुभ मानले आहे हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हिंदू धर्मात पूजेतही रंगांना खूप महत्त्व दिले जाते. पूजेमध्ये योग्य रंगाचे कपडे न निवडल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही आणि त्याचे फळ देखील मिळत नाही अशी श्रद्धा आपल्या संस्कृतीत आहे. पूजेच्या वेळी कोणते रंग वापरावेत याची माहिती हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये आढळते. पूजेच्या वेळी काळा रंग कधीही वापरू नये. शनिदेव सोडून इतर कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये काळा रंग वापरला जात नाही. हिंदू धर्मात लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी हे रंग शुभ मानले जातात. वटपौर्णिमेला महिलांनी या रंगाच्या साड्या नेसून पूजा केली तर त्यांना योग्य ते फळ, उचित फळ मिळते असं मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया की वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगांच्या साड्या घातल्याने आपल्याला कोणते शुभ फल मिळते. वटपौर्णिमेच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाची साडी नेसणे हे शुभ मानले आहे. पिवळा रंग हा पूजेसाठी शुभ रंग मानला जातो. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळ्या रंगाला सौंदर्याचे प्रतीक देखील मानले जाते. पिवळा रंग हा बृहस्पतीचा रंग मानला जातो. त्यामुळे असे मानले जाते की ज्यांचा गुरु कमजोर आहे त्याने गुरुवारी पिवळे कपडे परिधान करावेत. त्यामुळे गुरुचे बल वाढते. गुरु हा ग्रह आहे जो आपले भाग्य जागवतो. पिवळा रंग हा मंगल कार्यात शुभ मानला आहे. शुभ कार्यात कुंकू बरोबर पिवळी हळदही वापरतात. पिवळा रंग हा सौभाग्याचा, संपत्तीचा आणि वैभवाचा निदर्शक मानला जातो. महाराष्ट्रात पिवळी हळद हीच खंडोबाची प्रिय वस्तू आहे. भंडारा म्हणून तीच देवावर उधळतात. लग्नामध्ये वधूची हळदीच्या कार्यक्रमाला साडी ही पिवळ्या रंगाची असते. वधूवरांना विवाहाच्या वेळी कंकण बांधले जाते आणि हे कंकण हळकुंडाचे बांधले जाते. वटपौर्णिमेला शक्यतो पिवळ्या रंगाची साडी नेसावी, पण जर का तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी उपलब्ध नसेल तर त्यानंतर लाल रंगाची साडी नेसणे सुद्धा शुभ आहे. हिंदू धर्मात लाल रंगाला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, कारण देवी लक्ष्मीने सिंदूर, बिंदी आणि बांगड्या घातलेल्या आहेत. ती भगवान विष्णूंची पत्नी देखील आहे आणि माता लक्ष्मी नेहमीच भगवान विष्णूंचे रक्षण करते. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेला महिलांनी लाल रंगाची साडी नेसून आपल्या पतीचे रक्षण करतात असे मानले जाते. लाल रंग हा उत्साह, शुभेच्छा, आवेश, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. वैवाहिक जीवनातील समृद्धीसाठी लाल रंग हा मंगळाचा रंग मानला जातो. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाचे विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की मंगळ तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम, आपुलकी, समजूतदारपणा, आनंद, समृद्धी याबरोबर सर्व चांगल्या गोष्टी घेऊन येतो आणि जोडीदारासोबतचे तुमचे नाते मजबूत करतो. यानंतरचा रंग आहे तो हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग आहे. हिरव्या रंगाशिवाय निसर्ग अपूर्ण आहे. हिरवा रंग आवडणारी माणसे ही देखील निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानले आहे. म्हणून तर लग्नामध्ये नवऱ्या मुलीला हिरवी साडी आणि हिरव्या बांगड्यांचा चुडा भरला जातो. हिरवा रंग डोळ्यांसाठी उत्तम आहे.
त्याचप्रमाणे आपल्या मनालाही प्रसन्न करतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. आणि यानंतरचा रंग आहे तो गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा महिलांसाठी शुभ आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग हा मुलींचा रंग किंवा स्त्रियांचा रंग असं म्हणलं जातं. म्हणजेच काय तर गुलाबी रंग हा मृदुलतेचे किंवा नम्रतेचे प्रतीक आहे असे म्हणले जाते. गुलाबी रंगाकडे पाहिल्यानंतर शांत आणि आनंदी आणि समस्या नसलेले आयुष्य जाणवतं. गुलाबी रंग हा स्त्रियांना नेहमीच आकर्षित करतो, ज्यामुळे त्यांचे सौंदर्य अधिकच खुलून दिसतं.
वटसावित्रीच्या पूजेमध्ये काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या साड्या घालू नयेत, कारण काळा रंग हा कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे. काळा रंग हा अशुभ मानला आहे. तसेच पांढरा रंग हा सौभाग्यवती महिलांसाठी शुभ नाही. म्हणूनच शक्यतो साडी ही लाल, हिरव्या, पिवळ्या, गुलाबी रंगाची असावी. तसेच हातामध्ये बांगड्या या काचेच्याच असाव्यात. या काचेच्या बांगड्यांमध्ये मेटलच्या किंवा सोन्याच्या बांगड्या असल्या तरी चालतील, पण बांगड्या ह्या काचेच्याच असाव्यात. आणि शक्यतो बांगड्या या हिरव्या रंगाच्याच असाव्यात. बांगड्या ह्या काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या नसाव्यात.
तर असा हा आजचा वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात आणि कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नयेत याविषयीचा छोट्याशा माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.